Hello, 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 one, two.
Hello, hello, check. फुलेनगरमधील सर्व भीमसैनिक आणि भीमकन्या यांना एक आवाहन करते की आपण लवकरात लवकर ह्या मंचासमोर येऊन बसायचं आहे. लगेचच महाराष्ट्रभर गाजत असलेला सुंदर असा भीम गीतांचा कार्यक्रम म्हणजेच भीमा तुझ्या जन्मामुळे, राजाभाऊ सिरसाट निर्मित भीमा तुझ्या जन्मामुळे. Hello, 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 hello. आपणासाठी सज्ज आहे महाराष्ट्रभर गाजत असलेला राजाभाऊ शिरसाट निर्मित ऑर्केस्ट्रा भीमा तुझ्या जन्मामुळे. आणि ह्यामध्ये खास आपल्याला आज उपस्थिती लाभलेली आहे महाराष्ट्रभर ज्यांच्या आतापर्यंत गाण्याच्या कॅसेट उपलब्ध आहेत, गाणी प्रसिद्ध आहेत, असे नागसेन दादा सावदेकर आपल्याला गायक लाभलेले आहेत आणि नक्कीच आपण त्याचा लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी इतरत्र उभे न राहता सर्व बांधवांना, सर्व भगिनींना विनंती करते की आपण खुर्च्यांवर येऊन बसावं, स्थानापन्न व्हावं. काहीच वेळात आजचा हा कार्यक्रम आम्ही सुरू करत आहोत, भीमा तुझ्या जन्मामुळे.
मनीषची बायको पाहिलं का? आपण रोडवर थांबलो, पोरी पोरी थांबलो होतो ना. मनीषची बायको थांबलेली होती. अरे यार, मला डोळ्यात चमकू नको. अरे यार, त्याला पण
बाबा, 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 बाबा.
बरोबर आहे की नाही? कारण हे काही सगळं वैभव आहे, हे सगळं बाबासाहेबांच्यामुळे आपल्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून तुमचा आवाज पाहिजे सगळ्यांचा. परत एकदा रेडी सगळ्या मागची मंडळी सुद्धा, बाबासाहेबांची शपथ आहे तुम्हाला, बरोबर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, 50% आवाज आला बघ.
100% आवाज काढणार आहे मी.
50% आवाज म्हणतात. सावित्रीबाई फुले नगरच नाही, संपूर्ण पंचक्रोशीतले भीमसैनिक या ठिकाणी हजर आहेत. सर्व भीमसैनिक जोरात आवाज देतील, बघूयात औरंगाबादच्या शाहिरांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद. क्या बात आहे, अशी ऊर्जा आहे साहेब आमच्या भीमसैनिकांमध्ये.
नाही दादा, 90% आवाज आला, 100% पाहिजे.
परंतु काही भीमसैनिकांनी रोडवर गाड्या लावल्या. सर्वांना नम्रतेची सूचना आणि विनंती आहे, आपण रोडवरच्या गाड्या थोड्याशा बाजूला घ्या. सर्वांसाठी बसण्याची व्यवस्था तिथे केलेली आहे. रोड ब्लॉक केलेला आहे आपण, सर्वांना खुर्च्याची व्यवस्था आहे. जे जे उभे आहेत त्यांनी कृपया खाली बसावं आणि येणाऱ्या भीमसैनिकांना, येणाऱ्या बौद्ध उपासक उपासिकांना या ठिकाणी व्यवस्थापकांनी
सर्व भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांना नम्रतेची विनंती आहे की या महाराष्ट्राचे सामाजिक न्याय राज्यमंत्री, या महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचं अवघ्या 5 मिनिटांमध्ये लोकार्पण सोहळा नामदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब आणि पालकमंत्री, औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते या बाबासाहेबांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा होणार आहे. तरी सर्व भीमसैनिकांना मी कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो, त्यांनी आपापल्या जागेवर बसून घेण्याची कृपा करावी. ग्रामपंचायत सदस्य राणीताई पाटोळे आणि रामभाऊ पाटोळे यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि हा भव्य दिव्य परमपूज्य डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा नामदार या महाराष्ट्र सामाजिक न्याय राज्यमंत्री, या महाराष्ट्राचे सामाजिक मंत्री आणि या औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या हस्ते या परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा अवघ्या एक काही क्षणामध्ये होणार आहे.
हॅलो,
तरी सर्व भीमसैनिकांना माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की तिने आपापल्या जागेवर बसून घेण्याची कृपा करावी.
या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट यांचं आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संजयजी शिरसाट साहब तुम आगे बढ़ो, नामदार संजयजी शिरसाट साहब तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब महाराष्ट्र सामाजिक न्यायमंत्री, औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या या हस्ते या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन सोहळा होत आहे.
सर्वांनी खुर्च्यावर खाली बसून घ्यायचं आहे.
तरी सर्वांनी कृपा करून गोंधळ न करता आपापल्या जागेवर बसून घेण्याची कृपा करावी. नामदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा होत आहे. त्यांच्यासोबत अर्चनाताई आहेत आणि सर्व परिवार आहे. श्रीकांत शिरसाट साहेब आहेत, बाप्पाजी
या ठिकाणी उद्घाटन होत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाचं. सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट साहेब यांच्या हस्ते
ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ पाटोळे आणि त्या राणीताई पाटोळे यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि यांना सहकार्य करणारे
घोषणा द्यायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या कार्यक्रमासाठी सर्वात मेहनत घेणारे आणि आमचे मार्गदर्शक सरपंच सुनील भाऊ काळे हेही उपस्थित आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यक्रम झालेला आहे आणि सुनील भाऊ काळे असेल, बाप्पाजी दळवी असतील, आज हे सर्व उपस्थित आहेत आणि सर्व ग्रामपंचायतीची टीम येथे उपस्थित आहे. सर्व भीम सैनिकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
या ठिकाणी आरतीचं ताट घ्यायचं आहे पटकन. चला, विद्यमान सरपंच सुनील भाऊ काळे यांनी पटकन या समोर.
महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री, महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री आणि औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या निधीतून, यांच्या स्वखर्चाच्या निधीतून आपल्याला हा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधीतून
या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट सोबत छत्रपती संभाजीनगर येथून आलेले आमचे माजी महापौर विकासजी जैन साहेब, त्याचप्रमाणे विद्यमान नगरसेवक आदरणीय आमचे दादा तालुका छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख आदरणीय राजेंद्र भाऊ जंजाळ, त्याचप्रमाणे तालुक्याचे तालुका प्रमुख हनुमानजी भोंडवे साहेब, पप्पाजी दळवी हे सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय साहेबांसोबत हर्षदाताई यासोबत आहेत, आदरणीय शिरसाटताई सुद्धा या ठिकाणी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्वांनी जोरदार घोषणामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद भाऊ.
या ठिकाणी आदरणीय संजय भाऊ शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं या ठिकाणी पुष्पगुच्छ घालून या ठिकाणी वंदन होणार आहे, अभिवादन होणार आहे.
जाऊ आता आपण, हा? आता जाऊ आपण. जय.
या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊ शिरसाट यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण या ठिकाणी जागेवरच हात जोडायचा आहे. त्रिशरण पंचशील होईल भाऊ. आणि पुनश्च एकदा हा ऐतिहासिक सोहळा आपण सर्वजण पाहत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती स्मारकाचं या ठिकाणी भव्य दिव्य असं अनावरण महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. सर्वांनी जोरदार या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
किती भारी पुतळा आहे ग.
क्या बात आहे! सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी या ठिकाणी वाजवल्या. सुंदर असा हा लोकार्पण सोहळा आदरणीय या शहराचे पालकमंत्री आणि या राज्याचे न्यायमंत्री, सामाजिक न्यायमंत्री नामदार माननीय संजयजी शिरसाट साहेब.
झालं झालं, जाऊ आता. चला आता खूप टाइम झाला, आपण घरी जाऊ.
एक
जास्त कार्यक्रम नाही बघू शकत.
आदर्श असं व्यक्तिमत्व आपल्या या शहराला लाभलेलं आहे आणि त्यांच्यासोबत हर्षदाताई सुद्धा आहेत. त्यांचं एकदा या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे.